नमस्कार मंडळी. मंडळी, प्रथमतः रॉयल नाथ युट्यूब चॅनल तुमचं सर्व शास्त्र स्वागत करत आहे. मंडळी, आज भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान संपन्न झालं पलूस इथे पृथ्वीराज केसरी या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे 3 लाख रुपये होतं तब्बल. आजच्या मैदानामध्ये 3 लाखाच्या मैदानामध्ये प्रत्येक टॉपचा नंदी आलेला होता आणि प्रत्येक टॉपचा नंदी नव्हता तर त्या टॉपच्या नंदीचा प्रत्येक रती महारथी पेहरा होता आणि रती महारथी आणि टॉपचे नंदी आजच्या मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळाले प्रत्येक गटामध्ये आणि सेमीला तर बोलायला नकोच. कशा लढती अनुभवायला मिळाल्या तो मला माहिती आहे. जे काय टॉपचे सेमी होते आणि त्या सेमीमध्ये टॉपच्या लढती आपल्याला अनुभवायला मिळाल्या आजच्या 3 लाखाच्या मैदानामध्ये. प्रत्येक शहर शौकीनांचा धाकधूक धाकधूक जीव होत आहे, कारण की तो सेमीच तसा होता. प्रत्येक सेमीच सेमी क्रमांक 1, सेमी क्रमांक 3 आणि सेमी क्रमांक 5मध्ये पण चांगलीच लढत झाली आणि सेमी 6मध्ये पण चांगलीच झाली. जे काय 5-6 सेमी होते ते टॉपचेच होते, कारण की या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील आजच्या 3 लाखाच्या मैदानामध्ये टॉपचे बैल आलेले होते आणि त्यांचे टॉपचे रती महारथी पेहरे होते. तर मंडळी, आजच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा पळाला. सर्जाचा पेहरा होता कळंबीचा शंभू. सलग जयंत केसरी मैदानामध्ये 2 वर्ष 1 नंबर करणारा असा हा बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एकमेव बैल कळंबीचा शंभू. शंभू आणि सर्जा आजच्या मैदानामध्ये पळाले. गटाला सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीचे लॉट निघले आणि सेमी क्रमांक 6मध्ये आणि पब्लिक साईडने सर्जाने याची गाडी शंभूची गाडी लागली, पण त्यांची कालांतराने पराभव झाला. आपला सर्वांचा लाडका सर्जा आणि शंभूचा ह्याच कारणामुळे आजच्या मैदानामध्ये पराभव झाला. बघूया आपण सविस्तर. तर मंडळी, सेमी क्रमांक 6 सुटला. सेमी क्रमांक 6मध्ये पब्लिक साईडने सर्जा आणि शंभूची गाडी होती. जी काय निकाल रेषेच्या पुढं सर्जा आणि शंभूच्या निकाल रेषेच्या पुढं जी काय पब्लिक होती ना आजच्या मैदानामध्ये, मैदान एकदम व्यवस्थितमध्ये पार पडलं. समजा नियोजन आणि मैदानामध्ये बक्षीसही चांगल्या रीती आहे. पण जी काय पब्लिक होती सेमीला निकाल रेषेच्या पुढं, त्यामुळे काय जे बैल पब्लिकला घाबरतात ते डचका जाई चांगले जागी दबा जाई, त्यामुळेच सर्जा आणि आपल्या सर्वांचा लाडका कळंबीचा शंभू यांचा सेमीला पराभव झाला. आणि नक्कीच जर जी काय पब्लिकने पण गाडी लागली असती आणि निकाल रेषेच्या पुढं जर पब्लिक नसती, 100% सेमी क्रमांक 6च निकाल हा नक्कीच म्हणू शकत नाही की मारलाच असता, पण चांगली चुरशीची लढत आणि नक्कीच निकाली आपल्याला फायनलला पात्र होताना दिसला असता. वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा, पण जी काय निकाल रेषेच्या पुढं जी पब्लिक होती त्या पब्लिकमुळं सर्जा चांगलाच पळाला, तुटून पळाला. पण जी पब्लिक होती शंभूच्या साईडने ती पब्लिकलाच निकाल रेषेच्या पुढं होती, त्यामुळे शंभू देखील थोडा दबला आणि पब्लिकमुळं सर्जा आणि आपला सर्वांचा लाडका शंभूचा पराभव झाला. तर मंडळी, त्यानंतर बकासूरचा देखील आजच्या मैदानामध्ये पराभव झाला. बकासूरचा तास क्रमांक होतं 4 आजच्या मैदानामध्ये आणि सेमी क्रमांक 3. बकासूरच्या सेमीत एक गाडी सुपरफास्ट पळाली बघा. भया ड्रायव्हर वाटेगाव यांनी गाडी चालवली, रायना आणि जलवाची ही गाडी देखील आजच्या मैदानामध्ये सुपरफास्ट पळाली सेमी क्रमांक 3मध्ये. तर मंडळी, सेमी क्रमांक 3मध्ये सुट्टीला देखील बकासूरची आणि जे का बकासूरसोबत आज पाखऱ्या पळाला त्यांचा देखील सुट्टीला थोडा घोळ झाला बघा. सुट्टीला गाडी जी काय सुटताना थोडी पाखऱ्या थोडा पाठीमागून सुटला आणि बकासूर जरी पाठीमागून सुटला असता तर बकासूरने रान ते एवढं कव्हर केलं असतं. पाखऱ्याने देखील कव्हर केलं, पण बकासूरला तळ हा बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक सुपरफास्ट तळातून बकासूर निघतोय आणि बकासूर आणि पाखऱ्याची गाडी जेव्हा सुटली तेव्हा थोडी म्हणजेच मागं मागं सुटली. बकासूर आधी थोडासा लवकर सुटला आणि पाखऱ्या थोडा पाठीमागे सुटला. सुट्टीला पण थोडा घोळ झाला आणि पुढं निकालाला बोलायचं तर बकासूरला पुढं जेव्हा बकासूरला बैल पुरला तर बकासूर कोणतंच मैदान असं सोडित नाही की फायनलला पात्र होत नाही. आज पाखऱ्या देखील एक नवचर्चित बैल आहे. पाखऱ्या देखील या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चांगलाच पळतो तो पण बैल आज बकासूरसोबत पळाला, पण नक्कीच बकासूरला थोडा तो सीमेला कमीच पळाला. बकासूरसोबत बकासूरच्या तोडीस तोड पळाला असता तर 100% आज नक्कीच 19-20 आपल्याला बघायला मिळालं असतं. सेमी क्रमांक 3मध्ये रायना आणि जलवाची गाडी देखील सुपरफास्ट पळाली, पण नक्कीच बकासूरला जर पुरणारा बैल जर असता तर नक्कीच एवढ्या अंतराने बकासूरचा सेमीला पराभव नसता झाला. म्हणत नाही की फायनलला 100% पात्र झाला असता, पण नक्कीच 19-20 100% आपल्याला सेमीमध्ये बघायला मिळालं असतं. एवढा अंतराने बकासूरचा पराभव नसता झाला. तर येणाऱ्या मैदानामध्ये नक्कीच बकाडॉन कमबॅक करेल. तर मंडळी, आजचं मैदान सुंदर असं मैदान पार पडलं, पण आजच्या मैदानामध्ये नाथ खोळा गाडी गाडी पळाली, म्हणजेच घरचा साज सम्राट आणि राजा ही गाडी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक घरचा साज आणि अपराजित जोडी आहे. आजच्या मैदानामध्ये देखील त्यांनी करोडो प्रेक्षकांचं मन जिंकलं आणि खरंच ती जोडी एकदा पळताना मैदानामध्ये बघितली की एक आनंद एक वेगळाच होतो प्रत्येक प्रेक्षकांना, प्रत्येक शर्यत शौकीनांना. गाडी मैदानामध्ये चांगली जबरदस्त पळते. सेमी क्रमांक 1मध्ये ती गाडी पळाली आणि सेमी 1मध्ये बाब्या आणि आझाद होते. आझाद आणि बाब्याचा देखील त्यांनी आजच्या मैदानामध्ये पराभव केला. सलग 14 फायनलचा 1 नंबरचा मानकरी ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील त्याने एक नवीन रेकॉर्ड तयार केलेला आहे असा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि मैत्रीपूर्ण लढत बघायला मिळाली सेमी क्रमांक 1मध्ये आजच्या 3 लाखाच्या मैदानामध्ये. त्यामध्ये सम्राट आणि राजाने विजय मिळवला. तर मंडळी, आजच्या मैदानामध्ये सुंदर असं मैदान पार पडलं, पण जे काय पब्लिक होतं रेषेवरती, ज्या पब्लिकला जे काय बैल थोडे घाबरतात त्यामुळे बऱ्याचशा बैलांचं नुकसान झालं बघा. म्हणजेच पब्लिक जे काय साईडच्या फाटीवरती, इकडं साईडच्या फाटीवरती आणि तिकडं साईडच्या फाटीवरती भरपूर काही पब्लिक होतं. सर्जाचा पब्लिकमुळेच पराभव झाला आणि सर्जाची गाडी गटाला देखील तुफान पळाली आणि सेमीला देखील चांगलीच पळाली, पण पब्लिकने गाडी पुढं तरी थोडी दबली पुढच्या तोंडाला, त्यामुळेच सर्जाचा पराभव झाला. तर मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये कॉमबॅक आपल्याला 100% दिसेल सर्जा आणि बकासूरचा. बकासूरचा आज बऱ्याच अंतराने पराभव झाला. नक्कीच बकासूरला पुरणारा बैल जर असला तर 100% बकेडॉन नक्कीच त्या मैदानामध्ये पल्ला कमी पण असला आणि पल्ला जास्त पण असला तर बकासूरला काही फरक पडत नाही. आजच्या मैदानामध्ये थोडासा पल्ला कमी होता. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं आजच्या मैदानाबद्दल आणि बकासूर सर्जा यांच्या बळाबद्दल? यांचा पराभव नक्कीच या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बकासूर लवकरच कॉमबॅक करेल आणि वेगाचा शेवट देखील सर्जा कॉमबॅक करेल. तर व्हिडिओ आवडत एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.